सर्वसामान्य जनतेचे परखड मत, जनकल्याण न्यूज. हुतात्म्याची नगरी म्हणून ओळखली जाणारी वडूज नगरपंचायतीच्या वतीने राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून खटाव तालुक्यातील प्रिंट मीडिया व इलेक्ट्रिक मीडिया यांचा नूतन नगराध्यक्ष सौ स्वप्नाली गणेश गोडसे यांनी शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी त्या म्हणाल्या की वडूज शहरातील विविध प्रश्न, त्यामध्ये वडूज शहराला स्मार्ट सिटी, क्रीडांगण, महिलांसाठी स्वतंत्र ग्रंथालय, अंतर्गत रस्ते, गटारे इत्यादी अनेक प्रश्न राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून मार्गी लावणार असल्याचे मत त्यांनी सांगितले. यावेळी खटाव तालुक्यातील पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, शेखर जाधव, अयाज मुल्ला तसेच नगरसेविका आरती काळे, राधिका गोडसे, शोभा वायदंडे, प्रियंका गोडसे, संजय गोडसे, पूजा मकरे व ग्रामपंचायतीचे माजी सदस्य विनायक खाडे उपस्थित होते. यावेळी खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर तसेच अयाज मुल्ला यांनी पत्रकार यांच्या वतीने आपले मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे निवेदक म्हणून प्रसाद जगदाळे यांनी प्रास्ताविक केले व पत्रकार दिनाचे औचित्य साधून त्यांनी प्रास्ताविकपर भाषण केले. यामध्ये पत्रकार संघ हा समाजाचा चौथा मानबिंदू आहे असे त्यांनी सांगितले. वडूज ग्रामपंचायतीचे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री विनायक खाडे यांचा वाढदिवस पत्रकार तसेच नगराध्यक्ष व नगरसेविका यांच्या समवेत कार्यालयामध्ये पार पडला व त्यांना सर्वांनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या. जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे. के. काळे, वडूज.
एक तुमचा हजरजबाबीपणा म्हणा किंवा वक्तशीरपणा म्हणा किंवा एक कामातली चिकाटी म्हणा की 2-4 दिवसापूर्वी आपण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला आणि पत्रकार दिन 2-4 दिवसाच्या अवधीमध्ये आला. पण किमान आपल्याला त्या पत्रकार बांधवावर सगळे बंधू आहेत, त्यांचा यथोचित सन्मान करणं या निमित्तानं आपले कर्तव्य समजलं आणि त्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल सर्वप्रथम पत्रकार बांधवांच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
20-20 खेळत असतानाही चांगलं कर्तृत्व दाखवायची संधी माणसाला असते आणि आपण निश्चित या पदावर यशस्वी होचाल याची आम्हाला खात्री आहे. इथं तुम्ही आवर्जून आज कार्यक्रम घेतला.
ज्याला माध्यमाची जाण आहे, माध्यमामध्ये काय ताकद आहे आणि माध्यमांना जोडून जे जे कोण पदाधिकारी काम करतात त्यांना निश्चितपणे बळशक्ती मिळत असते प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या. कारण पदाधिकारी इतक्याच पत्रकार ही वडूज शहर असो तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असतो. त्यामुळं कदाचित काही माणसं तुमच्या पुढं यायला इथपर्यंत कुचरतात किंवा त्यांना काही सांगता येत नाही, अशी माणसं आमच्यापर्यंत त्यांच्या भावना आमच्या माध्यमातून पोचवत असतात. दुसरी गोष्ट काय, आपल्या नगरपंचायतीमध्ये करण्यासारखं भरपूर वाव आहे. परवा सोनियाताईंनी सांगितलं की वडूज शहराला विकास करण्याला भरपूर वाव आहे. आता 250 कोटीची कामं झाली, नजीकच्या काळात 500 कोटीची कामं होणार आहेत. ही कामं करत असताना जिथं शक्य आहे तिथं आमच्यापर्यंत आपण पोहोचला तर आणखी त्या कामाचं चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह समाजामध्ये देता येऊ शकतं. व कसं आहे, सगळ्याच कार्यक्रमाला पत्रकार बोलवणं रोज रोज ते बी येणं, सगळ्या तुम्हालाही बोलवणं परवडणार नाही, सगळ्यांना येणं. अशा वेळेला आपल्याच कोणातरी एका माणसावर जबाबदारी सोपवून व्हॉट्सअप आता सोशल मीडियाच्यामुळे सोपं झाले, तुमचे पॉझिटिव्ह कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचले तर त्याला चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी देता येईल.
पत्रकार दिन साजरा झाला तर काल काही पॉसिबल झालं नाही, परंतु आज सगळ्यांचं नियोजन केलं आणि आपण मी कॉल केले सर्वांना, आपण आला, उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आपल्या खटाव तालुका पत्रकार संघाचे खटाव तालुका अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, त्याचबरोबर वडूज शहर अध्यक्ष शेखरजी जाधव, उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, नगरसेविका आणि सर्व नगरसेविका असतील, खाडे साहेब आपले आहेत, पूजा मॅडम आहेत, सर्वांचं मी प्रसाद सर आहेत, सर्वांना मी सहर्ष स्वागत करते. आणि सर्वप्रथम आपल्या सर्वांना राष्ट्रीय पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देते. आल्या आल्यास मी सर आपल्याला विचारलं की आपल्या गावासाठी काय हवंय, म्हणजे अडचणी काय आहेत. आता क्षीरसागर सर आपल्याला म्हटले की काही लोक आपल्यापर्यंत कासकूस करतात, म्हणजे पोहोचत नाहीत किंवा कम्फर्टेबल अनकम्फर्टेबल वाटत असेल, मला माहीत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून त्या गोष्टी, त्या अडचणी मला समजल्या पाहिजेत. कारण गावामध्ये ग्राउंड लेवलला मला काम करायचंय, माणसांच्यात जाऊन काम करायचे आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ मला लाभलेली आहे, होती आणि इथून पुढेही राहील हीच मी अपेक्षा व्यक्त करते. ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय बदल घडत असतात आणि त्याच्यासाठी योग्य दिशा द्यायचं काम कोण करत असेल तर ते पत्रकार बंधू. आणि नक्की जिथं चुकेन मी, एक छोटी बहीण म्हणून, एक नगराध्यक्ष म्हणून नाही, एक छोटी बहीण म्हणून जिथे चुकेन तिथे माझे कान पकडा, परंतु जिथे मी चांगलं काम करेन तिथं कौतुकही करा आणि हक्काने तुम्ही माझ्याकडे या, मला सांगा की वडूज शहरासाठी अशा अशा अडचणी आहेत, ते नक्कीच दूर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपण बघितलं की वडूज शहरासाठी एक भाऊंनी खूप प्रमाणात निधी दिलेला आहे, प्रत्येक नगरसेवकाला कोट्यवधीचा निधी दिलेला आहे. त्या पद्धतीने कामे देखील होताना आपण बघतोय. आणि मी परवा पण कार्यक्रमात सांगितलं की जो दिवाळीमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजनेच्या त्या योजनेमुळे जरा लोकांना प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं, रस्ते वगैरे म्हणा खराब झालेले आहेत, तर तो सुद्धा विषय घेतलेला आहे. लवकरच त्याच्यावरती निधी पडून देखील ते काम पूर्णत्वाला लागेल. आणि अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, मग भुयारी गटर असेल किंवा मी आता लोकांमध्ये महिलांना देखील विचारलं, त्यांच्या सुद्धा ग्रंथालय असेल, क्रीडांगण असेल किंवा नगरपंचायत इमारत असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत की आपल्याला त्या अंमलात आणायच्या आहेत, काम करायचं आहे. आणि अजून काही गोष्टी किंवा योजना आहेत त्या ते मला जेवढं करता येईल तेवढं मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली नक्की करण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या सर्वांना म्हणजे एवढीच विनंती राहील की मी पुन्हा एकदा सांगेन की जिथे मी चुकले म्हणजे लगेच मला हक्काने सांगा. आणि जरी कुठला अजून काही प्रकारे तो प्रोजेक्ट बनतोय, महाराष्ट्रातील नंबर 1 जर कुठला असेल तर वडूज शहरामध्ये, त्यामुळे एक शहराचं स्मार्ट सिटीमध्ये रूपांतर करण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि आपल्या सर्वांचं मार्गदर्शन मला लाभेल यात काय हे नाही आहे, त्यामुळे मला आपल्या सर्वांचं मार्गदर्शन मिळेल. आणि इथून पुढेही मला अशीच आपली साथ आणि मार्गदर्शन राहावं ही विनंती. आपण त्याला पुन्हा एकदा मी शतशः आभार.